ही कबड्डी प्रीमियर लीग आपण पाहतोय. हे जे आयोजन केलं ह्या दोन युवकांनी, ह्या आयोजनाबद्दल तू काय सांगशील?
आयोजन खूप छान केलेलं आहे. सणसवाडी कबड्डी प्रीमियर लीगमध्ये माझं दुसरं वर्ष आहे. आता ते फिलिंग वेगळी असते, सांगू नाही शकत नक्की ॲज अ प्लेअर म्हणून काय वाटतंय ते पण. अच्छा, जे कोणी आयोजक असेल त्यांचं मी मनापासून आभार मानते. त्यांनी ही लीग अशीच पुढं कंटिन्यू चालू ठेवावी ही माझी मनापासून इच्छा आहे.
एक तुला शेवटचा प्रश्न असेल की तुझ्या समवेत जी टीम खेळली त्या टीमच्या खेळाविषयी, कारण आटीतटीची लढत झाली, त्या टीम बद्दल काय सांगशील?
हे बघा, सगळ्या प्लेअरचे कष्ट सारखेच असतात. असं काय नाही की ह्याच्याबद्दल काय सांगायचं, त्याच्याबद्दल काय सांगायचं. प्रत्येक प्लेअर हा त्याच्या त्याच्या परीने व्यवस्थित कष्ट करत असतो. फक्त गेमवर डिपेंड आहे की आपण ॲक्च्युअल मैदानामध्ये काय खेळतो त्याच्यावर सगळा गेम डिपेंड असतो.
अभिनंदन, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. सणस या नगरीमध्ये असणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत, या माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये तुला मॅन ऑफ the match आणि रोख स्वरूपामध्ये.